जास्त येऊ नका, फक्त 2-3 सदस्य या. सासुरे झाले, आता नांदणीचे फक्त 1-2 सदस्य म्हणून या स्टेजवर गर्दी भरपूर झाली आहे.
हो, नाहीतर दादाला खाली घ्या.
त्यासोबत पोपट साहेब मित्रमंडळ ममदापूरवाले, ममदापूरचे जे नागरिक आहेत ज्यांनी देणगी दिले 21,000 रुपये, त्या सर्वांसाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं हार्दिक अभिनंदन करूया आपल्या सर्वांकडून. नांदणीवाले 2-3 सदस्य फक्त या स्टेजवर अगोदर झाले, सदस्य म्हणून दोघा तिघ जण या.
कर्ण
महाराष्ट्र राज्यातील ही पहिली निवडणूक असेल की जिथं उमेदवाराला जे मतदार आहेत ते पैसे देऊन निवडून द्यायला लागले. असे खासदार, दमदार खासदार ओमदादा निंबाळकर. यानंतर दादा, चित्र काढणाऱ्याला म्हणतात चित्रकार, चित्र काढणाऱ्याला म्हणतात चित्रकार, कला दाखवणाऱ्याला म्हणतात कलाकार. दादा, तुमच्या विरोधात एक पंतप्रधान, 2 उपमुख्यमंत्री आणि चालू 5 आमदार. आता जनतेनेच घेतले पुढाकार, आता जनतेने घेतले पुढाकार, कारण दादा त्यांना करायचंय तुम्हालाच खासदार, तुम्हालाच खासदार. धाराशिव लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय ओमदादा निंबाळकर साहेब, आपण आपले विचार व्यक्त करावे अशी मी आपणास विनंती करतो.
लोकसभा निवडणुका 2024 या निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी जी प्रचार सभा आपण आयोजित केली, या प्रचार सभेला उपस्थित असलेले माझं माझं राजकारणाचं वय ज्या साहेबांच्या राजकारण करण्याचा अनुभव आणि माझं वय, मला वाटतं माझ्या वयापेक्षा सुद्धा जास्त काळ त्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून काम केलं, असे आपले सर्वांचे लोकनेते आदरणीय दिलीपरावजी चोपल साहेब, ज्यांचं मार्गदर्शन आपण आताच ऐकलं, ते बार्शी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आदरणीय विश्वासभाऊ बारबोले साहेब, या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय जिल्हा परिषदचे माजी सदस्य दिनकर काका पाटील साहेब, आदरणीय मकरंद मालक निंबाळकरजी, सुभाषजी शेळके, या सभेच्या निमित्तानं आवर्जून या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले भैयासाहेबजी देशमुख, आदरणीय नागेशांना अक्कलकोटे, मनोज पप्पा टोरे पाटील, ॲडव्होकेट जीवनजी आरगडे, आमच्या भगिनी तेजस्विनीजी बरोट, आमचे संपर्क प्रमुख सुनीलजी काटमोरे, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सागरजी डिसले, रवीजी देशमुख, गणेश नाळा जाधव, अरुण सावंत, श्रीमंतजी थोरात आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि जिथपर्यंत माझ्या माईकचा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरात ऐकणारी माझी माता भगिनी बंधूंनो, मी मागची 5 वर्ष आपला खासदार म्हणून काम करतोय. हे काम केल्याच्या नंतर माझा 5 वर्षाचा अनुभव बघितल्याच्या नंतर साहेब, मागच्या वेळेस सुद्धा प्रचाराच्या निमित्तानं बार्शीत कधी कुठं आलो तर सामान्य लोक नेहमी म्हणायचे की धाराशिव आण्याचा आमचा अनुभव जरा वाईटच आहे. आता प्रचारासाठी दिसला, पुन्हा कधी दिसाल माहित नाही, त्याच्यात लोकांचा दोष नव्हता.
दोष खासदार म्हणून निवडून जाणाऱ्याचा होता. एकदा का निवडणुकीपुरता बार्शीत प्रचाराला आला की पुन्हा ती निवडून आलेला खासदार बार्शीला कधी बघायला नाही भेटला, त्याला बोलता नाही आलं. ती खासदार पुन्हा भेटला तर पुढच्या निवडणुकीच्या दरम्यानच, अशी परिस्थिती होती. बांधवांनो, पण त्यावेळेस हे वचन मी आपल्याला दिलं होतं की ओमराजे नुसता निवडणुकीपुरता दिसणारा खासदार न राहता तुमच्या दैनंदिन कामकाजात तुमच्या मदतीला पडणारा खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करेल आणि ते मी पाळलंय. आज अनेक पत्रकार मला प्रश्न विचारते, मोदी तुमच्या बरोबर होते, आता विरोधात आहेत, 5 आमदार विरोधात आहेत, 1 फुल 2 हाफ विरोधात आहेत. पुन्हा आमच्याकडचे 40 फोडून
खेकडा मंत्री
चिन्हासहित सेना त्यांच्या बरोबर आहे. आम्हाला वाटलं आम्ही दुःखी आहेत काय की, पण भाऊचं सुद्धा गड्या हाणून टाकलं. भाऊला दिली तुतारी, त्यांच्याकडची बी 38 घेतले, ते बी बरोबर आहेत. मनसेचं इंजिन सुद्धा विनाश त्यांचा डबा बडायला लागले. अजून प्रयत्न करून आमच्याकडचे काँग्रेसचे बी काही माणसं फोडले, रोज फोडायला चालू आहे. मला सांगा, एवढी शक्ती एकवटल्याच्या नंतर सुद्धा मला वाटलं ह्यांना कॉन्फिडन्स आला असेल, नाही. पुन्हा तेच पंतप्रधान साक्षात धाराशिवला येऊन माझ्या विरुद्ध सभा घेऊन गेले. आता मला सांगा, हे पुढचे सगळे आमदार मला काय म्हणते, हे चिल्लर आहे, हे क्षुल्लक आहे, हे काय काम करते का, हे निष्क्रिय आहे. आता मी निष्क्रिय आहे, मी क्षुल्लक आहे, मी काहीच काम केलं नाही. मग देशाच्या पंतप्रधानाला इथं धाराशिव मध्ये येऊन सभा घ्यायची माझ्या विरोधात पाळी का पडायला? मला विचारते, म्हणले तयारी तुमची कुठवर आली? लयदा विचारलं मला आधी. म्हणलं परीक्षा आल्यावर फक्त परीक्षेच्या काळात अभ्यास करणारा विद्यार्थी आणि वर्षभर अभ्यास करणारा विद्यार्थी ह्याच्यात जसा फरक आहे तसा ओमराजेच्या बाकीच्यात फरक आहे. म्हणजे कारण ज्या दिवशी मी खासदार म्हणून शपथ घेतली त्या दिवशी पासून माझी तयारी चालू आहे. आपल्या सगळ्यांना मला सांगावं असं वाटतं की 2.5 वर्ष आपलं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि कोरोना आला. बांधवांनो, त्यावेळेस कुठली निवडणूक नव्हती. कोण मला म्हटलं नव्हतं या, कोणी मला सांगितलं नव्हतं गावाला भेटी द्या, कोणी मला सांगितलं नव्हतं ऑक्सिजनच्या बेडचं बघा, कोणी सांगितलं नव्हतं व्हेंटिलेटर बेडची गरज आहे. बांधवांनो, त्या काळात ज्या ज्या भागात कोरोनाचा पेशंट निघाला त्या प्रत्येक गावात तुमचा खासदार पोहोचला होता. तुमच्या खासदाराला कुणाला ऑक्सिजनची बेडची गरज पडली, कुणाला व्हेंटिलेटर बेडची गरज पडली, कुणाला औषधाची गरज पडली, त्या प्रत्येक संकटाच्या काळात हा तुम्ही निवडून दिलेला खासदार तुमच्या बरोबर होता. माझा प्रश्न हा आहे की धाराशिवला सुद्धा आपण मंगल कार्यालयामध्ये 100 बेडचं कोविड सेंटर चालू केलं, ज्याच्यात 50 बेड ऑक्सिजनचे त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिले होते की ऑक्सिजनच्या नसल्यामुळे कुठल्याही माणसाचा त्या ठिकाणी मृत्यू होणे. मला वाटतं हे काम केलंय. आता बरीचशी लोक आमच्या धाराशिवचं पाटील घराणं किती सुंदर आहे, किती भारी आहे, किती सक्षम आहे, हे आव वाढून दाखवायचा प्रयत्न करते. मला आपल्याला विचारायचंय, पावसाळ्यात उगवलेल्या कुत्र्याच्या छत्र्याप्रमाणे निवडणूक लागली की जे इच्छुकाच्या छत्र्या उगवते. कोरोनाच्या काळात तुम्हाला राणा पाटील दिसला, तुम्हाला अर्चनाताई दिसल्या, तुम्हाला त्यांचे पुत्र मल्हार पाटील दिसले, आपल्या इथले आमदार दिसले. त्या काळात फक्त ओमराजे निंबाळकर मला वाटतं आपल्या बरोबर होता आणि प्रत्येक संकटात सोबत होता. त्याच्यानंतर अतिवृष्टी झाली, तुमच्या शेतात कोण होतो? आणि म्हणून बांधवांनो, मी तयारी ज्या दिवशी शपथ घेतली खासदार म्हणून त्या दिवसापासून माझी चालू आहे, अखंड चालू आहे. आणि ही तयारी अशा पद्धतीची आहे की इथं येणाऱ्या कुठल्याही माणसाला माझ्याकडे काम घेऊन जे कोणी आला असेल त्याला कधी मी विचारलं नाही की तू मला मतदान टाकलंय का विरोधात टाकलंय, तू माझ्या पक्षाचा आहे का विरोधी पक्षाचा आहे, तुझं गाव मला प्लस आहे का तुझं गाव मला मायनस आहे. बांधवांनो, मी निवडणूक लढवीपर्यंत एका पक्षाचा उमेदवार आहे, पण ज्या दिवशी मी निवडून आलो त्या दिवशी ज्यानं मला मतदान टाकलं त्याचाही मी खासदार आहे आणि ज्यानं नाही टाकलं त्याचाही मी खासदार आहे, असं समजून मी 5 वर्ष काम केलं. आणि हे काम करत असताना हे प्रत्येक जण म्हणते साहेब, आता जर मला संपर्क नसल्यावर हिनवलं असतं तर समजू शकलो असतो, पण मला का हिनवलं जातंय? तर म्हणले हे काय बी करतंय काम. मला ज्या कंटामीवाला खासदार संबोधलं गेलं, एखाद्या दिव्यांग भगिनीला एसटीत जागा मिळत नसेल, त्या बहिणीला जर वाटत असेल की खासदार असताना माणूस माझी व्यवस्था बसमध्ये करेल, मला वाटतंय त्याच्याकडे कोण तुच्छतेच्या नजरेनं बघत असेल तर त्याच्या त्याच्या नजरेचा भाग आहे, पण मी त्याच्यात माझं यश मानतो. यश ह्याच्यासाठी मानतो की एका अपंग महिलेला, एका साध्या अपंग महिलेला सुद्धा खासदार असणारा माणूस आपला वाटावा आणि या खासदाराकडून माझं काम वाटतंय वाटावं, हा विश्वास त्या मतदारसंघात मी निर्माण केला. ज्या कंटामी दिलं बिघडलं कुठं का? मला काय तुमच्यासारखे 7-8 कारखाने 150 संस्था नाहीत किंवा माझे काय फार व्यवसाय नाही, मी व्यावसायिक नाही. मी माझ्या आयुष्यातला पूर्णच्या पूर्ण 24 तास वेळ या सर्वसामान्य माणसासाठी देतो. म्हणून जग बी देणं होतंय, कामी बी देणं होतंय, मोठं काम बी करणं होतंय, बारकं काम बी करणं होतंय. पण बांधवांनो, विषय असा आहे की त्या ड्रायव्हरच्या जागी जाऊन आपण विचार केला पाहिजे. त्याची व्यथा कदाचित ह्या मोठ्या माणसांना कळणार नाही की आपली स्वतःची गाडी समजा अशी कुठे आडरानात पंक्चर झाली आणि आपल्या गाडीत जर जॅक नसेल तर आपण काय करतात? आपण आपल्या जवळच्या वाटणाऱ्या माणसाला फोन करतात आणि ज्याच्याकडून काम होतंय अशा वाटणाऱ्या माणसाला फोन करतो आपण. न पावणाऱ्या देवाला नारळ फोडतो का कधी आपण? फोडत नाही. पावणाऱ्या देवाच्या पुढेच गर्दी असते. आता त्यांनी मला फोन केला, आता त्या ड्रायव्हरला फोन केल्यावर मी जर त्याला म्हणलं असतं मी केंद्राचा प्रतिनिधी आहे, तुझं काम राज्याचं आहे का ग्रामपंचायतचं आहे, जर मला तपासून बघू दे, मग माझ्या लायकीचं आहे का नाही ते बघू दे. तर आता मतदान मागाच्या टायमाला मी ड्रायव्हर म्हणलं असता, आता तू केंद्राचा आहेस का राज्याचा आहे ते बी मला तपासून बघू दे, तुला मत टाकायचं का नाही त्याचा बी मला विचार करू दे. पण बांधवांनो, त्याचं काम करून दिलं. आज सामान्य ड्रायव्हरला जर हिनवलं जात असेल की ज्या कंटामी द्यायचं काय खासदाराचं काम आहे का, आणि अडचणीत पडलेल्या प्रत्येक माणसाची अडचण दूर करणं ही त्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, कर्तव्य असं समजून काम करणारा राहुल राजे खासदार आहे. आता त्या ड्रायव्हरचं मत तुम्हाला लागायचं नाही का? आता त्या अपंग बहिणीचं मत तुम्हाला लागायचं नाही का?
आता ज्या माणसाचा डीपी बदलून दिला त्याचं मत तुम्हाला लागणार नाही का? आता ज्या माणसाचा वारसाचा फेर पडून दिला त्याचं मत तुम्हाला लागणार नाही का? आता ज्या माणसाचं एज्युकेशन लोनचं काम करून दिलं त्याचं मत तुम्हाला लागणार नाही का? ज्या माझ्या बहिणीला रक्ताच्या 2 बाटल्याची आवश्यकता होती तिला बाटल्या 2 रक्ताच्या पोच केल्या, तिचं मत लागणार नाही का? कोरोनाच्या काळामध्ये ज्या ज्या माणसाला बेडची गरज होती त्याला त्या ठिकाणी मदत झाली, त्याचं मत लागणार नाही का? पण बांधवांनो, ही प्रचंड मोठी अब्जाधीश माणसं आहेत. तुमच्या कामाला म्हणते चिल्लर काम आहे आणि काम करणाऱ्या खासदारला म्हणते थिल्लर खासदार आहे. आता तुमची माझी एकत्रित जबाबदारी आहे की जेव्हा ही लोक मत मागायला तुमच्याकडे येतील तेव्हा त्यांना सांगा की आमच्यासारख्या चिल्लर लोकांचा बंदा हवाडा येणाऱ्या 7 तारखेला तुम्हाला आम्हाला मतपेटीतून पाहिजे. चिल्लर माणसाचा बंदा हवाडा पाहिजे ना दिसत. आणि गंमत अशी आहे की माझ्या फोननं काहीच होत नाही तरी 7 जण फोनवरच का चर्चा करते? साहेब, काय काय लोक तर फोन घेऊन रेकॉर्डिंग करायला लागली. रेकॉर्डिंग हे आम्ही सुद्धा असं करतो. मी काल निवडणूक लागली म्हणून आज फोन घेत नाही, 5 वर्ष केलंय. आणि तुम्हाला फार पुराव्यानिशी बोलायची सवय आहे, फार पुरावा मागता. माझ्या एका फोनवर 800 ते 900 फोन येते, असे 4 नंबर आहेत ह्या ओमराजेचे. पुराव्यासाठी सीडीआर काढायचा असेल तर 4 वर्षाचा काढून घ्या, त्याच्यात दिसतील काय येते. माझा नंबर तहसीलच्या बाहेर आहे, माझा नंबर पंचायत समितीच्या बाहेर आहे, माझा नंबर एमएससीबीच्या ऑफिसच्या बाहेर आहे, माझा नंबर बँकेच्या शाखेच्या बाहेर आहे, माझा नंबर दवाखान्याच्या बाहेर आहे. जिथं जिथं सामान्य माणसाला काम पडेल त्या प्रत्येक ठिकाणी ओमराजेचा नंबर आहे आणि हा लागणारा नंबर आहे. नाही लागला तर परत माघारी फोन येणारा नंबर आहे. मग असे 800 ते 900 फोन एका फोनवर आणि असे 4 नंबर म्हणलं तर 800 3200, 3200 मधले सुद्धा 2200 आपण सोडून देऊ, सोडून देऊ. हजार हजार धरू की आता रोजचा 1000 म्हणलं तर 10 दिवसाचं किती झालं? 10,000. 30 दिवसाचं महिन्याचं 30,000, महिन्याचं 30,000, वर्षाचं 3,65,000. 3,65,000 वर्षाचं असेल तर 5 वर्षाचं करा करा हिशेब. आमच्या लोकांनी हिशेब केल्यानंतर डॉक्टर पाटील 40 वर्ष टिकलं.
365 गुणिले 4, 5 त्रिक 15, 6 पंचे 30 आणि 5 5 25, म्हणजे 15 3 18, 18,25,000 लोकांचा ओमराजेचा संपर्क आहे. आता 18,25,000 लोक माझे मतदारसंघात माझे प्रचारक आहेत. आता कसला बी मायका लाल जर आला तर 18 दिवसात 18,25,000 लोकांचं फोन उचलून काम करू शकत नाही. आणि ह्यांना जी भीती वाटायला लागली ती ह्याचीच आहे. हा बांधवानो, ही वस्तुस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. आणि कुणाला जर वाटत असेल लय सोपं आहे, तर तिथं फोनची रेकॉर्डिंग करण्यापेक्षा एकच दिवस येऊन एकच दिवस माझा एकच फोन उचला. रात्री नाही खलबत्त्यात कुठून जर डॉक्टरकडे गेला गोळ्या घ्यायला, एवढं सोपं नाही. 900 प्रकारची माणसं असतात, 900 पद्धतीनं बोलते. कोण प्रेमात बोलतंय, कोण हुसकून बोलतंय, कोण रागानं बोलतंय. प्रत्येकाचं ऐकून घ्या. लय आहे तिथं 18 लाख हिशेब सांगितलं नाही का तुम्हाला? आता आता ही जी 17-18 लाख लोक झाली ती काय तुमच्यासारखी 50 खोके घेऊन फुटणारी नाही, इमानदार आहेत. तुम्हाला मंत्री केलं, आमदार केलं, खासदार केलं तरी तुम्ही पालथं पाडता. हे बिचारे डीपीच बदलून दिला असेल पण इमान राखते. तुमच्यापेक्षा निष्ठावंत आहेत, इमानदार आहेत. आणि बांधवानो, आज जी परिस्थिती आपण निवडणुकीत बघता, आज इथं सुद्धा मला वाटते जवळपास 70-80 हजार रुपये तुम्ही जमा करून दिले, तुमच्या कष्टाचे, घामाचे, परिश्रमाचे. मी आताच चिकरड्याला होतो, तिथं एका माणसानं, माझी रिटायर्ड फौजीनं साहेब एक तोळे सोनं म्हणून 25,000 रुपये मला दिले आता येताना. काल मी लोणीला होतो सर्कलमध्ये, गवंडी काम करणाऱ्या चाबुकसार नावाच्या एका मिस्त्रीनं मला काल 1100 रुपये दिले. त्याच्या आधी मंगरुळला होतो साहेब, एका माझ्या 8 वर्षाच्या बहिणीनं चिंचा फोडून ती चिचोके बाजूला काढती, ही काम करून 1660 रुपये त्या पोरीनं कमवले होते, त्या बहिणीनं कमवले होते, ते मला दिले. अरे भावना तरी बघा, तुमच्या 200-300 कोटीला माझं ती 1660 रुपये ऐकणार नाहीत, कारण इमानदाराचे आहेत, प्रेमाचे आहेत, मेहनतीचे आहेत.
आणि आज माझ्यावर आरोप केले जाते की खासदार साहेब, तुमचं संपर्क आहे, काम काय आहे तुमचं? मी कधी सांगितलं नाही, पण आता सांगणं गरजेचं आहे. तुम्हालाही वाटायचं 5 वर्ष जाकण टायमीवरच गेली का म्हणून सांगतो, कधी सांगत नसतो मी. धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओमराजे निंबाळकर 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात, उद्धव ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, 1.5 वर्ष कोरोनात गेलं, 1 वर्ष काम करता आलं. पण बांधवांनो, धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिवलाच चालू केलं. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं त्या ठिकाणी त्या कॉलेजमधनं बाहेर पडतात. हे माझं पहिलं ठळक काम. आता मला सवाल त्यांच्या बाजूने आहे की ज्या पद्मसिंह पाटलाचं आणि राणा पाटलाचं तुम्ही कौतुक करता, ही मंडळी मंत्री असताना 1991 ला पण असंच कॉलेज मंजूर झालं, पण धाराशिवला केलं नाही. कुठं केलं? मी आता तुम्हाला बी आले का बघा मुंबईला का? आणि हे माणूस मला विचारतोय की धाराशिवला मंजूर असलेला एखादा पुरावा दाखवा. मग मी त्यांना विचारलं की राजा, घरकुल बांधायचा अर्ज आपण आज सरकारकडे किंवा पंचायत समितीकडे किंवा ग्रामपंचायतकडे करावा लागतो का? ग्रामपंचायत अशी घरकुल फेकून आणते आपल्याला, आधी अर्ज करावा लागतो. आता तू अर्ज जर धाराशिवसाठी केला असेल तर धाराशिवला तुला मंजुरी देते. तू जर झक मुंबईच्या नावाने मारले असेल तर मंजुरी कुठली देते? मुंबईची. याला मागणीच केली कुठली, मग दिलं कुठं? आणि हे मला विचारतंय की हिथं मंजूर असलेला दाखवा. अरे तू मागणी केली मुंबईची, मग हिथं मंजूर कोण कपाळून केलं का तू? साहेब, अन्याय काय झाला? 1991 ला आमचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिवला झालं असतं, आमच्या लोकांना उपचार झाले असते, आमच्या इथल्या शेतकऱ्याच्या लेकराला डॉक्टर होता आलं असतं. हे कॉलेज तिकडे नेलं ते नेलं, सरकारच्या मालकीचं ठेवलं नाही. तेरला public charitable.